सावरोली शाळा प्रवेशोत्सव सोहळा विद्यार्थ्यांचे विद्यार्थ्यांचे अनोखे स्वागत स्वागत प्रवेश घेणाऱ्या पायाचे केले शासनाच्या आदेशानुसार रायगड जिल्हा परिषद मराठी माध्यमच्या परिषदांचे पटसंख्या वाढाव्यात व वा। मराठी शाळेची आवड निर्माण व्हावी यासाठी प्रत्येक मराठी शाळेत चौदा जून रोजी इयत्ता पहिली इयत्तेत प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थी वर्गांचे प्रवेश सोहळा हा अनोखा उपक्रम पार पडला खालापूर तालुक्यातील सावलोरी गावात एक मराठी शाळेत विद्यार्थी वर्गाचं स्वागत करताना त्यांची पावले एक पेपरवर उठवून आरती ओवाळून हो खाऊ देऊन अनोखा स्वागत सोहळा पार शासना आहे त्याच्यासाठी उपकार्यकारी भाजप साहेब असतील परब असतील इतर सर्व होते माझ्या गावात शासनाची माध्यमिक शाळा आहे मराठी माध्यम त्याच्यामध्ये गावातील ग्रामस्थांना माझी विनंती राहील की जास्तीत जास्त पालकांनी आपल्या मुलांना मराठी शाळेमध्ये प्रवेश घेण्यासाठी प्रयत्न करावा आपल्या मातृभाषेमध्ये जर मुलांनी शिक्षण केलं तर निश्चित मुलांचं भविष्य उज्ज्वल राहील आणि शासनसुद्धा आता जास्तीत जास्त सुविधा मुलांना ज्याच्यामध्ये गणवेश असेल पाठ्यपुस्तकं असतील शूज असेल छत्री असेल दप्तर सर्व योजना शासन विद्यार्थ्यांना त्याच्या त्याच्यामागचा हेतू हाच का आपली मुलं शिकली पाहिजेत आणि निश्चित शासनाचे जे शिक्षक आहेत त्या शिक्षकाचा दर्जाही निश्चित चांगल्या प्रकारचा आहे तर सरपंच ना त्यांनी माझ्या गावातील सर्व ग्रामस्थांना विनंती आहे की जास्तीत जास्त मुलांनी शाळेमध्ये प्रवेश केला ओके चला या पुढं Çağıracağım. Seni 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 çağıracağım. या प्रवेश सोहळ्याला उपमुख्य कार्यकारी अधिकारी अलिबाग राजेंद्र भालेराव पंचायत समितीचे शैलेंद्र तांडेल खालापूरच्या गट शिक्षणाधिकारी दीपा परब सावरोलीचे सरपंच सं... संतोष बैलमारे ग्रामविकास अधिकारी सावरोली योगेश पाटील केंद्रप्रमुख सावरोली नंदा मोहिते रायगड जिल्हा प्रेस क्लब अध्यक्ष पत्रकार प्रशांत गोपाळे मुख्याध्यापक बळीराम चव्हाण सहशिक्षक दादासाहेब मुंजाळ जगदीश मोहणे धनाजी थिटे नारायण गाडे श्रीमती संजीवनी पाटील अंकिता चौगुले तसेच पालकवर्ग उपस्थित होते यावेळी प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थी वर्गाचे पाऊल खुना उठवून आरती ओवाळून पाऊल खाऊ देऊन स्वागत करण्यात आले यावेळी पुस्तक ड्रेस आदी शालेय वस्तूंचं वाटप करण्यात आले या अनोख्या स्वागतामुळं मुलांच्या चेहऱ्यावर एक वेगळे हसू दिसत होते या निमित्ताने जिल्हा प्रशासनाच्या वतीने सोबत शाळांमध्ये आज वेळोवेळी अधिकारी जाणार आहे त्याचा उद्देश एवढाच आहे की शाळांची जी पटसंख्या आहे ती वाढली पाहिजे तसेच शाळांचं जे हे आहे इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजे त्याच्या सोयीसुविधा भौतिक सुविधा याच्यामध्ये गुणात्मक वाढ करणे शालेय मुलांच्यामध्ये गुणात्मक त्यांची शैक्षणिक पोत वाढली पाहिजे या दृष्टीने आम्ही प्रयत्न करतो